नमस्कार. एक गोष्ट कधी तुमच्या लक्षात आली आहे का? आपल्या आजूबाजूला ना दोन प्रकारचे लोक असतात. एक, ज्यांच्यासाठी वाढदिवस म्हणजे दिवाळी दसऱ्यापेक्षाही मोठा सण असतो. मध्यरात्री बारा वाजता केक कटिंग, मित्रमैत्रिणींचे मेसेजेस, दिवसभर पार्टी आणि इंस्टाग्राम तर विचारूच नका, नुसतं बर्थडे स्टोरीजने भरलेलं असतं. सगळीकडे एकच जल्लोष. आणि मग येतात दुसऱ्या प्रकारचे लोक, ज्यांना तुम्ही वाढदिवसाच्या दिवशी फोन केलात ना, तर ते अगदी शांतपणे विचारतात, अरे हो, आज माझा वाढदिवस आहे का? मी तर विसरलोच होतो. त्यांच्यासाठी तो दिवस म्हणजे बाकीच्या दिवसांसारखाच, अगदी साधा. पण असं का होतं? काही लोक आपल्या आयुष्यातल्या इतक्या खास दिवसाकडे इतक्या सहजतेने का पाहतात? यामागे फक्त कंटाळा आहे की काहीतरी खोल मानसशास्त्रीय कारणं दडलेली आहेत? चला, आज या प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया आणि माणसाच्या मनाचे हे वेगवेगळे पैलू समजून घेऊया. हे बघा, ही आहेत दोन टोकं. एका बाजूला आहे तो मित्र जो वाढदिवसाच्या आठवडाभर आधीपासूनच काउंटडाऊन सुरू करतो आणि दुसऱ्या बाजूला आहे ती मैत्रीण जी कामात इतकी गुंतलेली असते की तिला स्वतःचा वाढदिवसही लक्षात राहत नाही. हे फक्त दोन वेगळे स्वभाव नाहीत, तर आयुष्य जगण्याचे दोन वेगवेगळे दृष्टिकोन आहेत. एकीकडे बाहेरील जगातला उत्सव आहे, तर दुसरीकडे आतली शांतता. या दोन टोकांमध्ये इतकं अंतर का आहे? चला, हे कोडं आजच्या या विश्लेषणातून उलगडून काढूया. ठीक आहे, तर मग ह्या शांततेमागची कारणं शोधायला सुरुवात करूया. हे काही वरवरचं प्रकरण नाहीये. एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस साजरा न करणं यामागे त्या व्यक्तीच्या भूतकाळातल्या कथा, वर्तमानातली धावपळ किंवा भविष्याबद्दलची एक वेगळीच समज असू शकते. आपण या प्रवासात तीन वेगवेगळ्या वाटांवरून जाणार आहोत, ज्या आपल्याला या शांततेच्या मुळाशी घेऊन जातील. मानसशास्त्रानुसार ह्या शांततेमागे मुख्यत्वे तीन कारणं असू शकतात. पहिलं कारण, मनात खोलवर दडलेली एखादी वेदनादायी आठवण. दुसरं कारण, आजच्या धावपळीच्या सुपरफास्ट आयुष्याचा परिणाम. आणि तिसरं, जे सगळ्यात सुंदर कारण आहे, मानसिक शांततेचं आणि आतून आलेल्या समृद्धीचं लक्षण. आपण या तिन्ही शक्यतांचा अगदी सविस्तरपणे आणि सोप्या भाषेत विचार करणार आहोत. चला, पहिल्या आणि सगळ्यात हळव्या कारणाकडे वळूया. काही लोकांसाठी वाढदिवस हा आनंदाचा नाही, तर जुन्या दुःखद आठवणींचा दिवस असतो. भूतकाळात मिळालेली निराशा इतकी खोलवर रुजलेली असते की वर्तमानात आनंद साजरा करायची इच्छाच मरून जाते. हे एक वाक्य खूप काही सांगून जातं. विचार करा एका लहान मुलाचा, जो आपल्या वाढदिवसाची वर्षभर वाट पाहतोय. त्याला वाटतंय की आईबाबा त्याला आवडणारं खेळणं आणतील, मित्रमैत्रिणी घरी येतील, केक कापला जाईल. पण त्या दिवशी घरातले कामात व्यस्त असतात, मित्र खेळायला विसरून जातात. असं एकदा होतं, दोनदा होतं आणि मग हे वारंवार होऊ लागतं. मग काय होतं? त्या लहान मनाला अपेक्षाभंगाचं दुःख इतकं टोचतं की ते अपेक्षा करणंच सोडून देतं.
मानसशास्त्रात ना याला लर्न्ड हेल्पलेसनेस म्हणजे शिकलेली हताशा असं म्हणतात. हे म्हणजे काय, तर जेव्हा वारंवार निराशा पदरी पडते तेव्हा आपला मेंदू चांगल्या गोष्टींची अपेक्षा करणं सोडून देतो. तो स्वतःला आणखी दुःख होण्यापासून वाचवण्यासाठी जणू काही एक अदृश्य किल्लाच बांधतो. मग वाढदिवस साजरा न करणं हा निव्वळ एक निर्णय नसतो, तर ती मनाला झालेली एक जखम असते, जी भरण्यासाठी ती व्यक्ती स्वतःच त्यावर पट्टी बांधून ठेवते. हे निराशेचं चक्र कसं काम करतं ते बघा. पहिली पायरी, खूप मोठी निरागस अपेक्षा. दुसरी पायरी, वारंवार होणारी निराशा. आणि तिसरी आणि शेवटची पायरी, अपेक्षा करणंच सोडून देणं. या चक्रात अडकल्यावर मन स्वतःलाच समजावतं की अपेक्षाच केली नाही तर निराशाही होणार नाही. ही एक बचावात्मक वृत्ती बनते, जी त्यांना पुढच्या दुःखापासून वाचवते. आता दुसऱ्या गटाबद्दल बोलूया. हे लोक दुखी किंवा निराश नाहीत, पण त्यांच्याकडे वेळच नाही. आजच्या जगात, मग ते पुण्यात असो किंवा मुंबईत, आयुष्य इतकं वेगवान झाले की कॅलेंडरवरच्या तारखा कधी येतात आणि कधी जातात हे कळत सुद्धा नाही. हे बघा, एका सामान्य माणसाचं आयुष्य. सकाळी आठ वाजता मुंबईच्या लोकलची किंवा पुण्याच्या ट्रॅफिकची गर्दी, दहा वाजता ऑफिस लॉग इन आणि कामाचा डोंगर, दुपारी दोन वाजता क्लायंट मीटिंग आणि टार्गेटचं प्रेशर, संध्याकाळी सात वाजता परत घरी येताना ट्रॅफिक जॅम आणि रात्री दहा वाजता थकून भागून घरी पोहोचणं. या धावपळीत वाढदिवस लक्षात राहिला तरी तो साजरा करायला ऊर्जा आणि वेळ कुठून आणणार? दिवस संपतो पण काम संपत नाही. या स्थितीला टाइम ब्लाइंडनेस असंही म्हणतात. म्हणजे काय, तर जेव्हा आपला मेंदू कामाच्या ओझ्याखाली इतका दबलेला असतो की त्याला खास दिवसांचं महत्त्वच वाटेनासं होतं. सोमवार काय आणि रविवार काय, सगळंच सारखं वाटू लागतं. वाढदिवस साजरा न करणं हा त्यांचा निर्णय नसतो, तर त्यांच्या व्यस्त जीवनशैलीचा तो एक नैसर्गिक परिणाम असतो. ते निवडत नाहीत, परिस्थितीच त्यांच्याकडून निवडून घेते. आणि आता आपण तिसऱ्या आणि सर्वात प्रेरणादायी गटाकडे आलो आहोत. हे लोक न दुःखी आहेत न कामात हरवलेले आहेत. उलट ते भावनिकदृष्ट्या खूप स्वतंत्र आणि परिपक्व आहेत. त्यांच्यासाठी खरी श्रीमंती म्हणजे बँकेतला बॅलन्स नाही, तर मनात असलेला आनंद आणि शांतता आहे. हो, हे दुःख किंवा व्यस्तता नाही, हे आहे भावनिक स्वातंत्र्य. या लोकांना माहीत असतं की आज त्यांचा वाढदिवस आहे, पण त्यांना तो साजरा करण्याची गरज वाटत नाही, कारण त्यांचं सुख, त्यांचं स्वतःबद्दलचं मत हे बाहेरील गोष्टींवर, म्हणजे लोकांच्या शुभेच्छांवर किंवा पार्टीवर अवलंबून नसतं. ते स्वतःच्या आनंदाचे मालक असतात. यालाच मानसशास्त्रात इंटर्नल व्हॅलिडेशन किंवा अंतर्गत प्रमाणीकरण म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर स्वतःची किंमत स्वतः ओळखणं. ज्या झाडाची मुळं जमिनीत खोलवर गेलेली असतात ना, त्याला बाहेरच्या वादळाची भीती वाटत नाही. तसंच ज्या माणसाला स्वतःची किंमत आतून कळलेली असते, त्याला बाहेरच्या टाळ्यांची किंवा टीकेची पर्वा नसते. तो स्वतःच्या अस्तित्वावरच खुश असतो.
हा फरक इथे खूप छान दिसतोय. ज्यांना एक्सटर्नल व्हॅलिडेशनची गरज असते, त्यांचा आनंद पार्ट्या, महागडी गिफ्ट्स आणि सोशल मीडियावरच्या लाईक्सवर अवलंबून असतो. पण ज्यांच्याकडे इंटर्नल व्हॅलिडेशनची शक्ती असते, त्यांना स्वायत्तता, स्वतःच्या कामातून मिळणारं समाधान आणि आतून मिळणारी शांतता जास्त महत्वाची वाटते. त्यांना स्वतःला स्पेशल फील करण्यासाठी कॅलेंडरवरच्या एका तारखेची गरज नसते. या मानसिकतेचा पहिला आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे शांतता. जेव्हा आपण लोकांच्या मान्यतेवर अवलंबून राहत नाही, तेव्हा मनात एक अथांग शांतता येते. कोण काय म्हणेल याची चिंताच संपून जाते. दुसरी गोष्ट मिळते ती म्हणजे स्थिरता. आपलं सुख आणि दुःख लोकांच्या प्रतिक्रियांवर अवलंबून नसल्यामुळे आपल्या भावनांमध्ये एक प्रकारची स्थिरता येते. आज कोणी कौतुक केलं म्हणून हुरळून जायचं नाही आणि उद्या कोणी विसरलं म्हणून दुःखीही व्हायचं नाही. आणि तिसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. हा दिखाव्याचा नसतो, तो आतून आलेला असतो. मी जसा आहे तसा पुरेसा आहे, ही भावनाच माणसाला खूप मोठी शक्ती देते. हाच खरा आत्मविश्वास. ह्या लोकांची ही विचारसरणी फक्त वाढदिवसापुरतीच मर्यादित नसते, तर ती त्यांच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनते. ते वर्षातून एक दिवस साजरा करण्याऐवजी प्रत्येक दिवस खास बनवण्यावर विश्वास ठेवतात. हे वाक्य किती सुंदर आहे. जेव्हा प्रत्येक दिवस एक उत्सव होऊ शकतो, तेव्हा जिवंत वाटण्यासाठी वर्षातून एकदा येणाऱ्या दिवसाची वाट का पाहायची? हेच त्यांच्या आयुष्याचं सार असतं. त्यांच्यासाठी मित्रासोबत मनसोक्त मारलेल्या गप्पा हीच पार्टी असते. आईच्या हातचा गरमागरम चहा हेच सर्वात मोठं गिफ्ट असतं आणि पावसात भिजणं हाच खरा उत्सव असतो. रोजच्या आयुष्यात हे लोक कसे वागतात? ते प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी धडपडत नाहीत. त्यांना सतत कौतुकाची किंवा मान्यतेची गरज नसते आणि ते शांत क्षणांमध्ये स्वतःच्या सहवासात समाधान शोधतात. ते गर्दीतही एकटे आणि आनंदी राहू शकतात, कारण त्यांचा सगळ्यात चांगला मित्र ते स्वतःच असतात. तर मग या सगळ्या विश्लेषणातून एक प्रश्न उभा राहतो. तुमच्यासाठी खरा उत्सव कोणता आहे? लोकांकडून मिळणारे लक्ष आणि शुभेच्छांचा वर्षाव, की आतून मिळणारं समाधान आणि मनाची शांतता? यातलं काहीही योग्य किंवा अयोग्य नाही. प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो. पण स्वतःला ओळखण्यासाठी हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. विचार करा, तुमच्या आनंदाचा रिमोट कंट्रोल कोणाच्या हातात आहे? लोकांच्या की तुमच्या स्वतःच्या? जर या विचाराने तुम्हाला वाढदिवसाकडे किंवा आयुष्याकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन दिला असेल, तर हा व्हिडिओ तुमच्या ओळखीतल्या अशा शांत व्यक्तीला नक्की पाठवा. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच अनेक मनाला भावणारे विषय आपण पुढेही बोलणार आहोत. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.